नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही दहा ऑक्टोबरच्या भागामध्ये अतिशय असता मस्त भाग आलेला असून त्यामध्ये असे होणार आहे की सुखदाही आता आनंदी सार्थक या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते, पण त्यासाठी तिने सार्थकच्या मनातील तर आनंदीविषयीचे प्रेम जाणून घेतलेले असते, कारण तिला माहिती आहे की सार्थक आनंदीवर खूप प्रेम करतो, परंतु आनंदी का हे घर सोडून गेली असेल याचे कारण तर तिला वृंदानी या शलाका दोघींकडून कळते. कारण सुखदा ही स्वतःला किडनॅप करून घेते, परंतु चक्क वृंदा आणि शलाका या दोघींनी सुखदाला किडनॅप करून ठेवलेले असते. तेव्हा सार्थक आणि आनंदी तेथे येऊन सुखदाला सोडवतात, परंतु सुखदा ही वाटेत त्यांना बेशुद्ध अवस्थेत सापडलेली असते. तेव्हा सार्थक आनंदी उचलून तिला घरी घेऊन येतात, परंतु सुखदा मात्र हे नाटक करत असते. त्यामागे तिचा काहीतरी प्लॅन असतो, कारण आनंदी सार्थक अजूनपर्यंत एकमेकावर किती प्रेम करतात हे तिला जाणून घ्यायचे असते. परंतु आनंदी ही घर सोडून सुधाच्या सांगण्यावरून गेली हे तिला समजलेले असते. परंतु आता आनंदीच्या मनात अजूनपर्यंत सार्थकबद्दल किती प्रेम आहे हे मात्र ती ओळखण्याचा प्रयत्न करते. सार्थकच्या मनात तर आनंदीविषयी खूप प्रेम आहे, कारण त्याने जेव्हा ती बेशुद्ध होण्याचे नाटक करते तेव्हा सार्थक आनंदीच्या मनात येऊन खूप रडत असतो आणि रडत असताना तेव्हा ते दोघे एकत्र एकमेकांच्या मिठीत येतात. सार्थक आनंदीला म्हणत असतो, जर सुखदाला काही झाले तर मी स्वतःला कधी माफ करू शकणार नाही. तेव्हा आनंदी म्हणते की हो सार्थक सर, मी सुद्धा सुखदाला काही झाले तर आबा काकू आणि विद्याधर सर यांना तोंड नाही दाखवू शकणार. सुखदा माझ्या बहिणीसारखी आहे, मी सुद्धा खरंच मग स्वतःला नाही माफ करू शकणार. तेव्हा तिला समजते की सार्थक आणि आनंदी एकमेकांवर खूप प्रेम करतात, परंतु आता सुधा काकूला मात्र याचा जाब विचारायचे. तरीसुद्धा आनंदी ही सार्थकच्या आयुष्यातून निघून जाण्याचा निर्णय घेतेच, परंतु सुखदा मात्र शेवटी सार्थक आणि आनंदी या दोघांना एकत्र तर करणार असते, परंतु त्या अगोदर यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे आणि काय हे एकमेकांपासून दूर जाण्याचा प्रयत्न करत असतील, नेमकं असे काय कारण असेल हे सुद्धा तिला माहिती झालेले असते. म्हणून ती सुधाला सुद्धा सुखदाची आनंदीची माफी मागण्यासाठी सांगते. तेव्हा मात्र आनंदीची माफी मागितल्यानंतर तरीसुद्धा आनंदी एक खूप मोठा निर्णय घेते. शेवटी आनंदी आपली बॅग भरते आणि आनंदी कायमची सार्थकच्या आयुष्यातून जाण्याचा निर्णय तिने घेतलेला असतो. परंतु सुखदा तर तिला अडवणार असते, परंतु ऐन दहसऱ्याचा मुहूर्त असतो आणि त्या मुहूर्तावर आनंदी सुखदा घरातील छान असे तयार झालेले असतात. तर मस्त तयार झाल्यानंतर आणि आनंदी आपली बॅग भरते. तेव्हा मात्र आनंदी हे सर्व घर दार सोडून सार्थकला जाण्याचा निर्णय घेतलेला असतो, परंतु तिला सार्थकच्या मनाविषयी विषयी खूप प्रेम तर मनात असते, परंतु सुखदासमोर तिला ते दाखवायचे नसते, म्हणून ती आपली बॅग घेते आणि जायला निघते. सार्थकचा मात्र जीव इतका व्याकुळ होतो आणि तो आनंदीला जाऊ नको जाऊ नको असे खूप रिक्वेस्ट करत असतो. आनंदी ऐकायला तयार नसते. मनात तर तिच्या सार्थकविषयी खूप प्रेम असते, परंतु सुखदासाठी ती हे घर सोडायला पुन्हा निघते. सुखदा सुद्धा काही कमी नसते आणि शेवटी ते या दोघांना तर एकत्र आणायचे असते, परंतु आता आनंदीच्या मनात सार्थकविषयी किती प्रेम आहे, अजूनपर्यंत ती प्रेम करते की नाही हे फक्त तिला जाणून घ्यायचे असते. तेव्हा आनंदी आपली बॅग भरते आणि ती अरविंदचे दर्शन घेते, कारण जे बाबांचा फोटो असतो तो समोरच लावलेला असतो. तेव्हा आनंदी पाया पडते, खूप छान तयारसुद्धा झालेली असते. तेव्हा सुखदा मुद्दा म्हणते की तुला जर घर सोडून जायचे असेल तर तू जाऊ शकते आणि आनंदी ताई मी आणि सार्थक लग्न करू आणि मस्त संसार करू, कारण ती आनंदीला जाळण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र आनंदी ही सुखदाच्या चेहऱ्याकडे बघत असते. तर सार्थक हा सुखदाला म्हणतो की अगं सुखदा प्लीज तू त्यांना थांबव ना, आणि आनंदीला म्हणतो की आनंदी प्लीज तुम्ही जाऊ नका, प्लीज थांबा. सुखदा अगं तू थांबव ना त्यांना. सुखदा म्हणते की अरे मी प्रयत्न केले ना, पण तिलाच इच्छा नाही, मग मी काय करू. आणि आनंदीला म्हणते की जा आनंदी तू जा. तेव्हा मात्र आनंदी ही आपल्या मनावर खूप मोठा दगड ठेवते आणि शेवटी पाऊल टाकायला सुरुवात करते, परंतु तिचं एक पाऊल तिला मागं खेचत असते. तेव्हा सुखदा विचार करते की जर आनंदीच्या मनात अजूनपर्यंत सार्थक असेल, ती सार्थकवर प्रेम करत असेल तर ही पाऊल पुढे टाकणार नाही, ती परत वळून मागे सार्थककडे बघेत. परंतु सार्थक मात्र इतका बेचैन झालेला असतो, त्याच्या डोळ्यामध्ये खूप धारा येत असतात आणि ते पाणी बघून शेवटी आनंदीला सुद्धा खूप असे वाईट वाटते आणि शेवटी ती आपलं पहिलं पाऊल पुढे टाकणार तर लगेच मागे येते. तेव्हा सुखदा म्हणत असते की नक्की हिच्या मनात सार्थक सर विषय प्रेम आहे. तेव्हा मात्र सार्थक हा तिच्याकडे बघत असतो आणि आनंदी शेवटी ही मागे वळून येणारच असते आणि सार्थकला ती प्रेमाची मिठी मारणार असते. तेव्हा आता सुखदा आणि सार्थक हे वे वेगळे होऊन शेवटी सुखदा ही सार्थक आनंदीचे प्रेम ओळखते आणि त्या दोघांचा एकमेकांच्या हातामध्ये हात देते आणि आता मालिकेचा हा शेवटचा भाग असणार आहे. त्यामुळे आता शेवटच्या अंतिम भागामध्ये शेवटी आनंदी आणि सार्थकचे प्रेम सुखदाला समजते, कारण ते दोघे कधीही वेगळे होऊ शकत नाही आणि कोणीही त्यांना वेगळे करू शकत नाही. म्हणून शेवटी त्यांच्या प्रेमाचा त्याग करून आनंदी आणि सार्थक एकत्र येणार असतात आणि सुखदा आपल्या प्रेमाचा खूप मोठा त्याग करून आपल्या कल्याणी ताईला म्हणजे आनंदीला सार्थकच्या आयुष्यामध्ये सर्व काही मिळवून देणार असते. सुधा सुद्धा आपल्या आनंदीची माफी मागणार असते. शेवटी ह्या सर्व सत्याचा उलगडा सुखदाने केलेला असतो आणि सुखदाने आनंदीला तिच्या हक्काचे स्थान मिळवून दिलेले असते. तेव्हा आता नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.